लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यातील तळेगाव या गावातील घटनेनं सध्या सगळीकडे हाहाकार माजवलाय. गावातील तब्बल 103 शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित 300 एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केलाय. तशा नोटिसा या शेतकऱ्यांना पाठवून आपलं म्हणणं सादर करण्याचे आदेश वक्फ बोर्डाकडून देण्यात आलेत. अहमदपूर तालुक्यातील तळेगावच्या 300 एकर जमिनीवर महाराष्ट्र राज्य वक्फ न्यायाधिकरण औरंगाबादच्या न्यायालयाने वक्फ याचिका 17/2024 अन्वये दावा केलाय. त्याचप्रमाणे संबंधित शेतकऱ्यांना याद्वारे बजावण्यात आलेल्या नोटिसींमध्ये वक्फ न्यायाधिकरणात वैयक्तिकरित्या तळेगावातील शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या 77 नोटिसा आल्यात. त्यामुळे 75% गाव सध्या भीतीखाली आहे. या प्रकरणी 20 डिसेंबरला सुनावणी होणार आहे. या प्रकरणी शासनाने न्याय मिळवून द्यावा अशी गावातील शेतकऱ्यांची मागणी आहे. सोबतच आता थेट मुख्यमंत्री महोदयांनी यात लक्ष घालावं, अन्यथा आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याचं शेतकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. मात्र आता या घटनेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव गावातील बातमी धक्कादायक आहे. गावातील एकूण शेतजमिनीपैकी जवळपास 75% शेतजमिनीवर वक्फ बोर्डानं दावा सांगितलाय. यामुळे 103 शेतकऱ्यांचं जगणंच धोक्यात आलंय. यावर जरी राज्य सरकारने सांगितलं असलं की आम्ही कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, तरी हे पुरेसं नाहीये. हा प्रश्न या जमिनीपुरता नाहीये. वक्फ बोर्ड गेली कित्येक वर्ष मनमानी कारभारानं लोकांवर जी दहशत बसवत आहे त्याला चाप कसा बसणार आहे? काही महिन्यांपूर्वी संसदेत वक्फ कायद्यात सुधारणा सुचवणारं विधेयक केंद्र सरकारनं सादर केलं होतं. त्यावर मुस्लिम धार्जिण्या विरोधी पक्षांनी संसदेत गोंधळ घातला आणि त्यामुळे हे विधेयक संसदीय समितीकडे पुनर्विचारासाठी पाठवलं गेलं. या सुधारित विधेयकावर महाविकास आघाडीतील पक्षांची भूमिका ही विरोधाची होती हे वेगळं सांगायला नको. पण मुळात सुधारणा म्हणजे नक्की काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. एखादी मालमत्ता वक्फ बोर्डाची आहे का नाही हे ठरवण्याचे अधिकार काढून घेतला जाणार आहे. वक्फ बोर्डाची जी मनमानी सुरू आहे यावरून ते किती आवश्यक आहे हे तुमच्या लक्षात येईल. एखादी मालमत्ता वक्फ प्रॉपर्टी आहे का सरकारी जमीन आहे याचा निवाडा पूर्वी वक्फ ट्रिब्युनलकडून केला जायचा आणि त्यात जागोजागी अतिक्रमणं केली गेली आहेत. हे नवीन विधेयक जर मंजूर झालं तर जिल्हाधिकारी हा यापुढे निवाडा करेल. वक्फ बोर्डावर मुस्लिम महिलांचा समावेश असला पाहिजे आणि तसंच मुस्लिमेतर समाजाचं पण प्रतिनिधित्व असलं पाहिजे. आणि कुठल्याही वक्फ बोर्डाच्या कारभाराचं ऑडिट करण्याचा अधिकार कॉम्प्ट्रोलर आणि ऑडिटर जनरलला राहील. यापुढे एखाद्या व्यक्तीला त्याची संपत्ती वक्फ बोर्डाला द्यायची असेल तर त्याला पूर्वीसारखं बोली करार नाही तर लेखी करार करावा लागेल, ज्याने त्याला कायदेशीर चौकट मिळेल.
या सर्व सुधारणांमध्ये विरोध करण्यासारखं काहीही नाही. श्री नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाच्या दुसऱ्या कार्यकाळात 370 कलम हटवणं, तिहेरी तलाकवर बंदी आणणं, राम मंदिर उभारणी अशी पावलं उचलली गेली, ज्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अभिमान होता आणि त्यातूनच आम्ही 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये मोदींना पाठिंबा दिला होता. माझी केंद्र सरकारला विनंती आहे की विरोधकांच्या कुठल्याही विरोधाला बळी न पडता शक्यतो संसदेच्या या अधिवेशनातच हे विधेयक मंजूर करून घ्यावं. आणि हो, राज्य सरकारने पण अहमदपूर तालुक्यातील तळेगावमध्ये शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, त्यांच्या जमिनी वक्फच्या घशात जाणार नाहीत हे पाहावं. या निमित्तानं देशातील एकूणच वक्फ बोर्डांना पण एका गोष्टीची जाणीव मला आज करून द्यायची आहे, ती म्हणजे स्वातंत्र्यानंतर विनोबा भावेंनी भूदान चळवळ सुरू केली, जिच्यात लाखो एकर जमिनी देशातील हिंदूंनी सरकारला परत केली होती, जेणेकरून भूमिहीनांना कसण्यासाठी जमीन मिळेल. हा जसा भूमिहीनांसाठी केलेला त्याग होता, तसाच तो देशासाठी केलेला त्याग पण होता. असा त्याग किंवा मनाचा मोठेपणा वक्फ बोर्डाने पण दाखवावा. सतत कुठे ना कुठे लोकांच्या जमिनीवर ताबा सांगायचा, यापेक्षा वक्फ बोर्डाने स्वतःच्या ताब्यातील जमिनी सरकारला परत करून स्वतःचं राष्ट्रीयत्व दाखवून द्यावं. अशा आशयाचं ट्विट करत राज ठाकरे यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. सोबतच केंद्र सरकारनं काही महिन्यांपूर्वी संसदेत मांडलेल्या वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला पाठिंबा देत हे विधेयक लवकरात लवकर लागू करण्याची विनंती केली आहे. त्यामुळे आता स्वतःच्या मर्जीने देशातील जमिनी घशात घालण्याचं काम करणाऱ्या वक्फ बोर्डाला चाप बसणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.